सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रस मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीस तीन वर्षाची शिक्षा. शेंदुरसनी, तालुका आर्णी येथील घटना. आपल्या बहिणीसोबत शाळेत जाणाऱ्या अल्पवयीन मुलीची ओढणी ओढून विनयभंग करणाऱ्या चोपन्न वर्षीय इसमास तीन वर्षाची सजा सुनावण्यात आली आहे. आर्णी तालुक्यातील सेंदूरसनी येथील आरोपी जयसिंग अवघ्या चव्हाण हा अल्पवयीन मुलगी शाळेत आपल्या बहिणीसोबत जात असताना तिच्या मागे आला व अश्लील भाषेत शिवीगाळ करत होता. त्यावेळी त्या मुलीने शिवीगाळ करण्याचे कारण विचारले असता तिची ओढणी ओढून शंभर रुपयाची नोट दाखवून तिचा विनयभंग केला. घडलेली घटना अल्पवयीन मुलीने घरी सांगितली. आई वडिलांनी आर्णी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी जयसिंग अवघ्या चव्हाण, राहणार शेंदुरसनी, तालुका आर्णी याच्यावर गुन्हे दाखल केले. दारव्हा अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयात सहा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यामध्ये पीडिता व तिच्या वडिलांची साक्ष ग्राह्य धरून न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी आरोपीस तीन वर्षाची सजा व दोन हजार पाचशे रुपये दंडाची शिक्षा दिली. सदर प्रकरणात सरकारी वकील दिलीप एम निमकर यांनी काम केले, तर त्यांना पैरवी अधिकारी गजानन भगत यांनी सहकार्य केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.